हत्तीरोगाच्या निर्मूलनासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचं उद्घाटन केंद्रीय आयुष आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते आज बुलडाण्यातून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार या रोगाला प्रतिबंध करण्याच्या दृष्टिकोनातून हत्तीरोग प्रतिबंधात्मक गोळ्यांचं सेवन महत्त्वाचं आहे, असं जाधव यांनी सांगितलं. हत्तीरोग आजारग्रस्तांना 45% दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र देण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या दृष्टिकोनातून पहिलं 45% दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र मंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. हत्तीरोग निर्मूलनासाठी केंद्र सरकारच्या वतीनं 2023 पासून पंचमुखी रणनीती योजना सुरू करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं.
स्वास्थ्य मंत्री जी से जो हमारी अभी वार्तालाप हुआ, उसमें जो कुछ सुझाव यहाँ पर उन लोगों ने दिए कि जैसे कि हम दवा का सेवन करने के लिए तो सभी केंद्र, राज्य और सभी विभागों को साथ लेकर हम ये काम कर रहे हैं, लेकिन एक सुझाव मुझे भी अच्छा लगा कि अगर ये बीमारी मच्छरों के काटने से होती है तो जैसे कि जो गरीब परिवार है वो गरीब परिवारों में भी आगे हम कुछ मच्छरदानी जैसे कुछ हम वहां पर दे सकते हैं क्या?